नमस्कार, आपण आज एका मालेगाव तालुक्यातील रेगाव इथं शेतकऱ्याच्या शेतावरती आलेलो आहे. शेतावर शेतकऱ्यांनी प्रत्येकाने जेव्हा पेरणं केलं तेव्हा चांगली व्हेरायटी आमच्या शेतकऱ्याला मिळावी म्हणून शेतकऱ्यांनी प्रत्येक आपापल्या हिशोबानं व्हेरायट्या विकत घेतल्या होत्या. काही शेतकऱ्यांनी बियाणं चांगल्यात चांगलं सुद्धा विकत घेण्याचं काम केलंय. तसंच काय आमच्या सोबत असणाऱ्या शेतकऱ्यासोबत घडलेलं आहे. घडलेली परिस्थिती अशी आहे शेतकऱ्यांसोबत, यांनी उत्पादन चांगलं व्हावं म्हणून घरचं बियाणं न पेरता बॅगा विकत घेतल्या, कारण आपल्याला यावर्षी चांगलं उत्पन्न झालं पाहिजे, फेल गेलं नाही पाहिजे बियाणं. या परिस्थितीनं शेतकऱ्यांनी चांगल्यात चांगलं बियाणं विकत घेतलंय. भावांनो, त्यांनी त्र्याण्णव झिरो पाच नावाची व्हेरायटी ही मार्केटमधून विकत आणली. मार्केटमधून म्हणजे कुठल्या तरी एका दुकानाहून विकत आणली होती आणि दुकानदारांनी सुद्धा ती पॅक असलेली व्हेरायटी त्र्याण्णव झिरो पाच म्हणून यांना विकली. ही जी विकलेली व्हेरायटी आहे, आज तुमच्या पुढे याची काही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याचशा शेतकऱ्याचे फोन आले होते मला आणि हे काही एक दोन एकराचा विषय नाहीये, तो असता तर आपण सोडूनही दिला होता. जवळपास एकशे साठ एकशे सत्तर एकरचा हा विषय झालेला आहे आणि ही कंपनी मात्र वेळ काढूपणा करा लागलेली आहे. या कंपनीचं मत आलं होतं की बा आम्ही शेतकऱ्याला भेटू, तुम्ही वाट बघा. पण वाट बघायची कशाची, कारण आम्ही सुद्धा शाळा शिकलेली लोक आहे, आम्हाला सरळ कळते. आज ज्या शेतात मी बसलेलो आहे ही व्हेरायटी त्यांनी त्र्याण्णव झिरो पाच म्हणून पेरली होती, परंतु पेरलं एक आणि उगवलं एक ही परिस्थिती आज या शेतकऱ्यासोबत झालेली आहे. तुम्हाला काही झाडं मी दाखवतोय की जी व्हेरायटी त्र्याण्णव झिरो पाच म्हणून शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे, परंतु आज तिला विसाव्या एकवीस एकवीस बावीस दिवसापासूनच त्या सोयाबीनला मात्र फुलं लागायला सुरुवात झाली आणि ते पांढरे फुलं लागलेले आहेत त्या सोयाबीनला, तुम्हाला दिसत असतील या व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला आम्हाला शेतकरी म्हणून माहिती आहे, आपण शाळा शिकलो, ॲग्रिकल्चर आहे आणि याचं पूर्ण जरी गोष्ट बघायची असली तर जे सिम्पटम येत असतात ते व्हेरायटीचे सिम्पटम या प्रकारचे नाही येत, कारण त्र्याण्णव झिरो पाच जी व्हेरायटी जनरली पेरला जातं तिला ब्लूइश कलरचे फुलं येतात आणि या व्हेरायटीला मात्र पांढरे फुलं आले. बरं ठीक आहे, फुलं पांढरे आले त्याबद्दलही अडचण नाहीये, परंतु मी या व्हेरायटीची हाईट बघा किती आहे, म्हणजे या शेतकऱ्याचं नुकसान किती आहे. तीसभर हाईटवर हिला फुलं लागलेले आहेत आणि या शेतकऱ्यांनी आता याचं उत्पन्न घ्यायचं किती, चार चार पाच पाच फुलं लागलेल्या व्हेरायटी आहेत या, आणि या चार पाच फुलं लागले, आता या शेतकऱ्याला जे उत्पन्न होणार होतं याच्यामध्ये मार खाणार मार खाल्ला गेला. आता मला विचारायचंय की या शेतकऱ्यांची याच्यामध्ये काय चूक आहे? खरं तर या कंपनीची याच्यामध्ये चूक आहे. कंपनीनं त्र्याण्णव झिरो पाच बियाणं म्हणून विकलंय, आज त्याची बॅग सुद्धा अवेलेबल आहे यांच्याकडे. ही बॅग आहे त्या कंपनीची पूर्ण, हे दिव्यरत्न नावानं याचं बीज येतं. ही कंपनी कुठली आहे तर ही कंपनी आहे J S seeds agritech, Vitthal Mandir, Khandwa, M P.
एमपी मधून महाराष्ट्रात एवढं बोगस बियाणं आलेलं आहे की ज्या एमपीच्या कंपनीनं आज शेतकऱ्याला हवालदिल करण्याची वेळ आणलेली आहे. नवे नवे तर हवालदिल केलेलं आहे, कारण जी त्र्याण्णव झिरो पाच नावाची व्हेरायटी यांनी दिली होती, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, दिव्यरत्न त्र्याण्णव झिरो पाच जे एस त्र्याण्णव झिरो पाच केलेलं आहे त्यांनी. आणि ही जी कंपनी आहे ही J S seeds and agritech खंडव्याची company आहे, म्हणजे एमपी ब्रँड मटेरियल आहे हे. आणि या एमपी ब्रँडवाला एवढं सुद्धा ध्यानावर राहिलेलं नाहीये एमपी ब्रँडवाला की आपण नेमकं शेतकऱ्याला देतो काय. अरे शेतकरी जेव्हा शेती पेरतो तेव्हा त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो, वर्षभर त्याला जीवन याच्या भरोशावर असतं. मग वर्षभराचं जीवन या कंपनीच्या भरोशावर जे बी पेरलं शेतकऱ्यानं, या बियाच्या भरोशावर त्याचं वर्ष कसं निघणार आहे भविष्यातलं हे दाखवणार, हे याची परिस्थिती असते त्याची की या बियाण्यावर पेरल्यानंतर जे उत्पन्न होणार आहे या भरोशावर शेतकऱ्याचं जीवन अवलंबून असतं. आणि आता बियाणंच जर खराब निघलं असेल तर उत्पन्न येणार कुठून आहे? म्हणजे तीनशे त्र्याण्णव झिरो पाच आम्ही पेरलंय आणि उगवलं वेगळंच. हे असं झालंय की जखम मांडीला पट्टी मात्र डोक्याला झालेली आहे शेतकऱ्याच्या, ही परिस्थिती या शेतकऱ्यावर आलेली आहे. याच्यात थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर त्र्याण्णव झिरो पाच ची सुद्धा काही झाडं आपण आणलेली आहेत. ही त्र्याण्णव झिरो पाच ची काही झाडं आहेत. तुम्ही जर त्र्याण्णव झिरो पाच ची झाडं बघितली तर याला कुठं मोठं एखादं एखादं फुल तुम्हाला दिसायला सुरुवात झालेली आहे. तर हे फुलं या त्र्याण्णव झिरो पाच ला लागलेले आहेत. आता त्र्याण्णव झिरो पाच ची हाईट बघा, त्र्याण्णव झिरो पाच अजून मॅच्युरिटीला आलेली नाही. आणि या ही जी व्हेरायटी आहे हिची हाईट बघा. आता मला तुम्हाला विचारायचं, ही व्हेरायटी याच्या अर्ध्यात सुद्धा नाहीये. या व्हेरायटीमध्ये ही जी व्हेरायटी आहे त्र्याण्णव झिरो पाच म्हणून पेरली होती, या जे एस सीडची ही व्हेरायटी आहे, दिव्यरत्न नावानं ही विकतायत. आणि ही व्हेरायटी शेतकऱ्यांनी त्र्याण्णव झिरो पाच म्हणून घेतली होती, परंतु ही व्हेरायटी वेगळीच काहीतरी निघलेली आहे. म्हणजे जे नॅचरली सिम्पटम असतात कुठल्याही व्हेरायटीचे की ते सिम्पटमच वेगवेगळे येतं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आता या व्हेरायटीचे फुलं वेगवेगळे आहेत, तिचे पानं वेगवेगळी येत आहेत. मग ही व्हेरायटी नेमकी आहे तरी कोणती? म्हणजे जे या शेतकऱ्याची शंभर टक्के बियाण्यामध्ये फसवणूक झालेली आहे. नवे नवे तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी या या कंपनीचं दिव्यरत्न हे बियाणं वापरलेलं आहे, असे कितीतरी शेतकरी असतील की ज्या शेतकऱ्यांना हे बियाणं आलेलं आहे, परंतु शेतकऱ्याला कदाचित काही माहिती नसेल. काही कंपनीवाले तिथं जाऊन बोलतायत की बा पंधरा वीस दिवसानंतर आम्ही याचा विचार करू. अरे पंधरा वीस दिवसानंतर विचार काय करणार आहात तुम्ही? तुम्हाला जर तुम्ही कंपनी चालवा लागले मग तुम्हाला या कंपनी चालवताना या व्हेरायटीचे सिम्पटम तर आम्हाला डोळ्यानं दिसतायत. मग आम्हाला जर डोळ्यानं सिम्पटम देऊन दिसतंय की व्हेरायटीच वेगळी आलेली आहे, हिचं उत्पन्न आता येणार नाहीये, मग याची नुकसान भरपाई शेतकऱ्याला देणार कोण आहे?
या कंपनीच्या अधिकाऱ्याला, या एमपी ब्रँड विकणाऱ्या सर्वांना आमची विनंती आहे की ही जी व्हेरायटी तुम्ही विकलेली आहे या प्रत्येक शेतकऱ्याला जे हेक्टरी उत्पन्न अडीच एकराचं दिलं जातं किंवा एकरी उत्पन्न जे निघतं सोयाबीनचं त्यानुसार भरपाई मिळाली पाहिजे, कारण या सोयाबीनला उत्पन्न होणार नाही हे आम्हाला डोळ्यानं दिसा लागलं. आणि तुम्ही म्हणता अजून पंधरा वीस दिवस थांबायचं, म्हणजे पंधरा वीस दिवस वेळ काढूपणा कशासाठी? तुम्हाला पैसे द्यायचे तर ताबडतोब द्या. हा वेळ काढूपणा आम्ही खपवून घेणार नाही. या कंपनी विरोधात आम्ही कारवाई करू. नवे नवे तर या कंपनीनं जर पैसे द्यायला मागं पुढे केलं तर गुन्हे दाखल केल्याबगैर सुद्धा राहणार नाही, कारण या शेतकऱ्यांचा आयुष्य, या वर्षीचं वर्ष, अंगावर असणारं कर्ज, ह्या साऱ्या गोष्टी सोयाबीनवर अवलंबून येतं. ही परिस्थिती कशामुळे या महाराष्ट्रावर आली तर एमपी ब्रँडचं मटेरियल कृषी मंत्री सुद्धा रमी खेळा लागले, तेही ध्यानावर नाही येतं, म्हणून हे मटेरियल महाराष्ट्रामध्ये एमपीतून या लागलं आणि काहीच्या काही भरून ह्या कंपन्या बॅगा विका लागल्या. या बॅगेवर जर किंमत बघितली, माहिती नाही शेतकऱ्याला काय भाव दिली असेल, शेतकरी आपल्या सोबतच येतं, पण तेहतीसशे पन्नास रुपये तीस किलोची बॅग आहे. अरे तीस किलोची बॅग द्या लागला तू तेहतीसशे पन्नास रुपयाला, म्हणजे त्या क्विंटलचा भाव काय झाला आमच्या शेतकऱ्याला, त्याच्या पदरात काय पडणार आहे? जवळपास ही व्हेरायटी तेरा हजार रुपये क्विंटलनं, दहा हजार रुपये क्विंटलनं विका लागले ना, आमची सोयाबीन मात्र पंचेचाळीसशे रुपये क्विंटलनं चाललेली आहे. ही परिस्थिती आम्ही खपवून घेणार नाही. या दिव्यरत्न कंपनी जे ब्रँड विकलाय ना, J S seeds sorry J S seeds and Agritech या कंपनीनं जो दिव्यरत्न हा ब्रँड विकला, या ब्रँडमध्ये ज्या ज्या शेतकऱ्याला असं चुकीचं बियाणं डुप्लिकेट आलेलं आहे त्या त्या शेतकऱ्याची भरपाई ताबडतोब करा लागल. नवे नवे तर ही कंपनी जर नखरे करत असेल तर मग मात्र या कंपनीचं आमचं काय व्हायचं ते होऊन जाईल, परंतु शेतकऱ्याची भरपाई कंपनीच्या बापाला सुद्धा द्यावं लागल. कंपनीच्या काही एम्प्लॉईशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा ते बोलत होते की बाबा जर उत्पन्न झालं तर मग शेतकऱ्याला पैसे आम्ही कशासाठी देऊ? अरे चोरी तुम्ही केलेली आहे, चोरी तुम्ही करायची मग म्हणायचं आम्ही दुसरीकडून चोरी करून भरपाई करून देतो, हे कोणाच्या बापाचं आहे तुमचं बोलणं? त्यामुळे कुठले नाटकं करू नका, हे चुकीचं केलेलं आहे. उद्याच्या सोमवारी आम्ही तिथं कारवाई सुद्धा करणार आहे, या कंपनीच्या विरोधात कार्यालयात बसणार आहे आणि या कंपनीलाही भरपाई करून द्यावं लागल. नवे नवे तर एका एकराचं जे काही सात आठ पोते आम्हाला एकरी सोयाबीनचं उत्पन्न होतं आणि जो नॅचरली जो मार्केटला आत्ता भाव आहे त्या भावानं पैसे वसूल करून घेतल्या बगैर या कंपनीकडून राहणार नाही, कारण या कंपनीनं शेतकऱ्याला सबसेल फसवलेलं आहे. या कंपनीवर खरं तर फसवणुकीचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे या महाराष्ट्रात, पण कृषी मंत्रीच महाराष्ट्रातला ध्यानावर नाही तर हे गुन्हे दाखल करायचे कोण हा प्रश्नचिन्ह उभा आहे. म्हणून या कंपनीवर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, आम्ही करणार आहे जर कोणी मागापुढे अधिकारी करत असतील तर. आणि शेतकऱ्याला सुद्धा आमची विनंती की ज्या ज्या शेतकऱ्याचे हे झालेले आहेत त्या त्या शेतकऱ्याला आपण तिथं तक्रारी करायला लावणार आहे. कंपनीनं जर आम्हाला आमचं पूर्ण वसूल करून दिलंय, बियाणं दिलंय, तर शेतकऱ्याला किमान दिलासा पडल. अन्यथा या शेतकऱ्याची परिस्थिती आपण सर्वत्र बघतोय. दादा, तुम्ही जी व्हेरायटी विकत आणली होती, हे दादा आपल्या सोबत येतं, याही दादांची व्हेरायटी आहे, यांनी दोन बॅगा विकत आणल्या होत्या, यांची परिस्थिती सुद्धा तीच आहे जी परिस्थिती आहे. दादा, या बॅगा काय म्हणून तुम्ही विकत आणल्या होत्या, कोणती व्हेरायटी होती?
त्र्याण्णव झिरो पाच म्हणून.
त्र्याण्णव झिरो पाच म्हणून विकत आणली होती.
हो.
आज या व्हेरायटी हे जे तुम्ही पाहताय फुलं, हे पाहून तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला कळतं ना, त्र्या
काय एकरी एक पोतं बिन होत नाही सर याचं.
एकरी एक पोतही व्हायला तयार नाही.
नाही.
त्र्याण्णव झिरो पाच आहे का?
आणि ही व्हेरायटी त्र्याण्णव झिरो पाच आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
कारण
कारण तुम्ही बऱ्याच वर्ष झाले शेती करता,
हो.
कशामुळे?
आणली होती तेव्हा तुम्हाला कळालं असेल की आपण त्र्याण्णव झिरो पाच आणली, पण उगवल्यानंतर कळालं,
हो हो. उगवल्या फुलं आल्यानंतर कळालं.
फुलं आल्यानंतर तुम्हाला कळालं.
हो.
आता तुमच्या वावरातून तुम्ही मग म्हटले की कंपनी किती दिवस काय म्हणतात ते,
ते दहा बारा दिवसात सांगतो म्हणून.
पंधरा दिवस म्हणत.
दहा पंधरा दिवसात सांगतो मग.
हो.
आता दहा पंधरा दिवसात याचे फुलं बसून जर कळ्या लागल्या याला पूर्ण, तर मग आपल्याला ते त्याच्या पुढचं काही त्यांनी लेखी दिलं का आपल्याला लिहून?
नाही, काहीच नाही.
हे फक्त तोंडी आश्वासन द्यायला लागले का, बाकी लेखी वगैरे काही दिलं नाही?
हो. काय काही नाही.
बरं, तुमची ही तीच परिस्थिती आहे का मामा?
हो सर, हो.
त्यांनी लेख, तुम्ही किती बॅगा आणल्या?
चार बॅगा.
चार बॅगा आणल्या होत्या.
हो.
तुम्ही चार बॅगात हीच परिस्थिती.
हो, हीच परिस्थिती. हो, सध्या आपल्या शेतामध्येच बसलेलो आपण.
हे आपलं हे आपलं शेत आहे का?
हो हो.
बर, या सर्व बॅगाची परिस्थिती हीच आहे.
हो, हीच आहे.
म्हणजे तुम्ही त्र्याण्णव झिरो पाच आणली, तुमची फसवणूक झाला असं तुम्हाला वाटतं का?
हो हो, फसवणूक म्हणजे आता पान सर तुमच्या डोळ्यासमोर आहे, पूर्ण शेत पाहू शकता कसं आहे ते.
बर, तर या कंपनीच्या विरोधात या कंपनीवाला भेटला तुम्हाला, आपण या कंपनीच्या विरोधामध्ये रीतसररित्या तो जर तुम्हाला भरपाई द्यायला तयार असेल तर निश्चितपणानं आपण ती भरपाई आपल्या जो काही भाव चालू आहे मार्केटचा आणि जे मागच्या वर्षी सोयाबीन किती पोते झाली होती या वावरात तुम्हाला,
हां. हां हां हां.
नऊ पोते.
हो, नऊ पोते. हो, म्हणजे हो, एकच
हे म्हणजे एकरी नऊ,
एकरी नऊ पोते.
एकच एकर हे काही दुसऱ्या शेतामध्ये टाकलेलं आहे बी. हां.
अच्छा, वेगवेगळ्या शेतात टाकलं, हे एकरभर वावर आहे आपलं, याच्यात किती पोते सोयाबीन झाली होती मागच्या वर्षी तुम्हाला?
हो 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 हो. अं, नऊ पोते झालं तर.
नऊ पोते एका एकरात झाली होती.
हो हो हो.
आज या कंपनीनं जे सोयाबीन तुम्हाला बियाणं खराब दिलं, आज तुम्हाला किती होईल असं वाटते तुमच्या वावरात या?
आता जास्त जास्त महात असा अंदाज आहे की एक दीड पोत्याच्या वर तर काय होणार नाही. आणि याची वाढ पण बघा किती आहे सध्या, म्हणजे असं तीसभर पण नाही, बरोबर तीसभर आहे.
बरोबर. बरोबर.
आणि सध्या त्याला फुलं आले म्हटल्यावर ते काही वाढणारच नाही ना आता, उत्पन्न बी देणार नाही.
बरोबर.
दोन दोन तीन तीन शेंगा येतील त्याला.
बरोबर.
हम्म.
आता हे जे उत्प हे जे वाटते तुम्हाला, या कंपनीनं तुम्हाला भरपाई किती दिली पाहिजे असं अपेक्षित आहे तुम्हाला?
भरपाई म्हणजे आता आता जेवढं आता दरवर्षी उत्पन्न होते तेवढी भरपाई द्यायला पाहिजे.
पन्नास हजार रुपये एकरी.
आठ नऊ न आठ किंवा नऊ पोत्याचं
म्हणजे आठ
पन्नास हजार रुपये
एकरी द्यायलाच पाहिजे.
क्विंटलचे त्यांना किमान आठ सात आठ क्विंटलचे पैसे आणि मार्केटचा भाव या हिशोबानं त्यांना तुम्हाला भरपाई दिली पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
हो, द्यावं. हो, दि- दिले पाहिजे. हो हो हो.
बरोबर आहे. ही सर्व शेतकऱ्याची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा जी शेतकरी मांडताय, माझी सन्माननीय राज्याच्या कृषी मंत्र्याला विनंती, जिल्हा प्रशासनाला विनंती, किमान या शेतकऱ्याचे हाल समजून घ्या. ही जी शेतकऱ्याची परिस्थिती चालली ना, आज रोजी शेतकरी मेटाकुटीला टेकलाय. शेतकरी जो आत्महत्या करतो म्हणतात, ही फसवणूक ही त्याला आत्महत्या करणारी नाही का? ज्याच्यावर कर्ज असेल आज, ज्याला या सोयाबीनच्या भरोशावर लेकराचं शिक्षण करायचंय, ज्याला सोयाबीनच्या भरोशावर मुलीचं लग्न करायचंय किंवा मागच्या वर्षी केल्याचं कर्ज फेडायचंय, बँका तगादा लावतात, कुठलं फायनान्स अंगावर असेल त्याचा तगादा आहे आणि सोयाबीन मात्र शेतातली आज या परिस्थितीत येऊन टेकलेली आहे की आज मला दीड दोन पोतं उत्पन्न होणार नाहीये, ही परिस्थिती येऊन टेकलेली आहे. माझी या कंपनीला हात जोडून नम्रपणे विनंती आहे, मला तुमच्याशी वाद करण्यात काही इंटरेस्ट नाहीये, पण माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या एरियातल्या शेतकऱ्याचे जर पैसे मिळाले नाही तर मग मात्र साऱ्याला रस्त्यानं फिरू देणार नाही, एवढं मात्र निश्चितपणानं ध्यानात ठेवा. आणि हे प्रेमाची भाषा समजा का इशारा समजा, या कंपनीवर जर हिनं आम्हाला ताबडतोब पैसे दिले नाही, टाइमपास करून पळण्याचा प्रयत्न केला किंवा या कंपनीचे एम्प्लॉय पळपुटेपणा करत असतील तर या दिव्यरत्न जो ब्रँड आहे, J S ॲग्रीटेक सीड्स जी कंपनी आहे, याच्यावर रितसररित्या कृषी विभागामार्फत गुन्हे दाखल करून पैसे वसूल करू, एवढं मात्र नक्की सांगतो. ज्या ज्या शेतकऱ्याच्या शेतात ही व्हेरायटी असेल त्या त्या शेतकऱ्यांनी संपर्क साधा. असं चुकीचं जर झालं असेल तर तुम्ही सुद्धा याच्यात सहभागी व्हा, हे मात्र नक्की सांगतो. थांबतो, धन्यवाद, thank you.